आता ही रात्रीची माझ्याकडे भाकरी आहेत, तर मी आता या तव्याला खाली तूप लावलं आहे आणि ते मी कमी एकदम गॅस मंद ठेवलेला आहे. आणि हे मी आता ना त्याच्यावरती ही ज्वारीची भाकरी आता हे मी कडक करून घेणार आहे तूप लावून, आणि त्याच्यानंतर आपण ह्याचे लाडू करणार आहोत भाकरीचे. तर आता मी हे आधी भाकरी चांगल्या क्रिस्पी करून घेते तूप लावून. मी ह्या भाकऱ्या ना चांगला कडक भाजून घेतल्यात आणि ह्या मिक्सरमधनं आता मी काढून घेणार आहे. आता मी ह्याच्यात ना ड्रायफ्रूट्स घेतलेत, बदाम घेतलेत, काजू घेतलेत आणि पिस्ता घेतलेत. आता हे पण मी चांगले त्याच तव्यावरती भाजून घेणार आहे. आता मी ना बदाम आणि हे सगळं चांगलं खरपूस भाजून घेतले. त्याच्यातच मी 4-5 वेलची घेतले आणि एक थोडासा छोटा तुकडा ना मी जायफळचा घेतला आहे. आणि आता हे सगळं मी बारीक वाटून घेणार आहे. त्या भाकरी ज्या आपण चांगल्या तुपावर भाजून घेतलेल्या त्याचं पण आपण आता बारीक हे पूड केलेली आहे. थोडंसं जाडसर राहतं ते, कारण आपण त्या खरपूस भाजून घेतलेल्या तर त्याचं एकदम पीठ होत नाही, पण ते खायला चांगले लागतात. आता मी हा जो चुरा केला आहे ना भाकरीचा, तो पुन्हा आहे ना मी थोडंसं तूप टाकून चांगलं भाजून घेते, म्हणजे कसं लाडू हे खराब होणार नाही लवकर. हे सगळं आपल्याला ना एकदम कमी गॅस करून भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तो चांगला भाजला जाईल. हा ना थोडा भाजला आहे 5-10 मिनटं. आता ह्याच्यात आपण ना ही जी ड्रायफ्रूटची पूड करून घेतली आहे ती पण आपण टाकतोय आणि ती पण थोडी भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट, वेलची आणि वेलची टाकली आहे आणि ह्याच्यात जायफळ पण आहे. तर हे सगळं आपण आता खरपूस भाजून घेऊया. आता ना मी ह्याच्यात थोडेसे काळे मनुके भाजून घेते. थोडंसंच आपल्याला भाजून घ्यायचं ते. आता मी ना ह्याच्यामध्ये खजूर टाकलेत, 7-8 खजूर आहेत आणि ते पण मी ना जर तुपावरती परतून घेते, म्हणजे ते थोडे नरम होतील आणि मिक्सरला चांगले बारीक होतील.
आता मी ना हे जे खजूर आपण भाजून घेतलेले ह्याच्यात मिक्स करूया आणि हे ना पुन्हा एकदा मिक्सरमधून काढून घेऊया. हे मी मिश्रण मोजलं ना तर हे 3.5 वाटी होत आहे. त्याच्याने मी अर्धा वाटीच गूळ घेते आहे आणि आपण बघणार आहे की ते मिक्स केल्याच्या नंतर किती ते गोड किंवा मला कमीच गोड हवे आहेत, तर त्याच्यासाठी मी बघणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवे असतील तर तुम्ही जास्त त्याच्यामध्ये गुळाची पावडर टाकू शकता. आता तुम्ही बघू शकता वाटल्याच्या नंतर त्याला आहे ना चांगलं मॉइश्चर आलेलं आहे आणि ह्याच्यात मी आता ते जे आपण भाजून ठेवलेले काळे मनुके आहेत ना ते पण आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपण बघूया की ते कसं जवळ येते. जर आपल्याला लागलं तर आपण थोडंसं 1-2 चमचे तूप टाकू शकतो. आता हे बघतोय आपण ते चांगलं वळतायत हे लाडू. हे बघा अशा पद्धतीने मस्त लाडू बांधले जात आहेत आणि खूप कमी तुपामध्ये हे लाडू चांगले वळतायत. फक्त आपण हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते त्याच्यामध्ये चांगलं बाइंडिंग होतं आणि आपण त्याच्यामध्ये खजूर पण टाकला आहे तर त्याच्यामुळे त्याला एक मस्त बाइंडिंग आलेलं आहे. हे बघा चांगल्या पद्धतीने वळले जातात आणि पटापट होत आहेत. ह्याच्यासाठी मला फक्त 4 ते 5 चमचे तूप लागलं आहे. असे आपले ज्वारीच्या भाकरीचे लाडू तयार आहेत आणि ह्याच्यासाठी आपल्याला खूप कमी पदार्थ लागतात, म्हणजे आपल्या घरातच आपल्याला मिळतात. आणि हे जे आहेत ना ते त्याच्यासाठी तूपही खूपच कमी लागतं, त्याच्यामुळे तुम्ही हे नक्की करून बघा. आणि माझं चॅनल आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि प्लीज अशा नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी तुम्ही माझं चॅनल बघत राहा. धन्यवाद.